तर हामीले पनि लाग्छ कि यो भनेको के हो कि के के किसिम खाली के छ राम्रो सक्छ कि के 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 يا <laughs> سڀ

कॅमेरामॅन काय निस्त्र पुरशे पुढे <sum> <sum> <sum>

सी आय डी कडे तपास आहे तर ते म्हणतात ते तपास आता लोस चालू सहा ते चौदामधला ज्या प्रशासनाने जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांनी तपास केला म्हणजे मूळ पुसून मी सांगतोय की त्यावेळेचे एस पी या भागातले डीवायस पोलीस स्टेशन जे काही त्या पोलीस स्टेशनमधले प्रशासन म्हणून होतं त्यांची सी डी आर तपास केली ह्या सगळ्या ज्यांनी जेव्हा एस पी साहेबांच्या पोट चर्चा केली तर त्यांना असं लक्षात आलं की सहा ते चौदा मसले या वेळेच्या ह्याच्यामधला तपासाचं त्यांना काही लक्षात येत नाही व त्या कालावधीमध्ये किंवा आत्तासुद्धा जे लोक या आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले म्हणजे त्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं तो डॉक्टर वायबसे म्हणून आहे त्याच्या गाडीमध्ये एक व्ही आय पी ट्रीटमेंट सारखं त्यांना सोडत आल तो शिवलिंग मोराळे आहे अजून एक व्यक्ती जेव्हा कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगत नाही कारण बालाजी तांदळे म्हणून हे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतलं हा प्रश्न आहे आणि हे खऱ्या अर्थाने बरोबर आहे जे की त्यांचं कुटुंब स्वतः सांगते किंवा ते रेकॉर्डवरती कुठं तरी आले एक तर मीडियावरती सोडताना आलाय किंवा तुला कुठं सापडला काय नाही तुला कुणी फोन केला तुला कुणी सोडायला सांगितलं हे सगळे आजार फिरता परत व्हिडिओ करून सांगतात की मी मला जाताना गाडीत भेटले होते आहे ह्याचा काय मी पहिल्या दिवशीपासून तर हा विषय जे मानतोय ना या तपास सी आय डीकडे गेल्यापासून आता व्यवस्थित सरकारने गेलं तर तो चालू आहे पण कुठं ना कुठं या यंत्रणेला तपासापासून किंवा हे जे काही लोक आहेत जे वाल्मी करारच्या सोबत आहेत आणि हा गुन्हा झाल्याच्या नंतर जे काही मदत त्यांना त्या अटक होस पर्यंत इकडे तिकडे फिरवत होती ही जे लोक हे जे काही का रेकॉर्डवरती आहेत त्यांना कुठेतरी मदत होती असं मला वाटतं आणि या मदत करण्यामध्ये त्यांचे निकटवर्ती जे आहेत धनंजय मुंडेसाहेब यांनी स्वतःच सांगितलं सगळं महाराष्ट्र त्यांना म्हणतं की नैतिकत आपण त्यांचा राजीनामा दिला पाहिजे किंवा मग प्रशासनाला पूर्ण मोकळा श्वास भेटेल आणि हे जे काही ज्यांनी या आरोपींना मदत केलेली आहे त्यांना अटक केली म्हणजे गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे आज सुद्धा म्हणजे वारंवार या गावामध्ये आम्हाला सर्वांना यावं लागतं प्रशासन आश्वासन देतं तुम्ही मानतात आम्ही राजकारण करतो एक कुटुंब आणि ते गावकरी जर सर्वत बसले आहेत लहान लहान लेकर त्यांचे बसलेले ले पेपर झाले बाळ तरी सुद्धा त्यांचे भाऊ त्यांचे पूर्ण परिवार त्यांचे सर्व गावातले सर्व म्हणजे लोक फक्त काय सांगतात की जे काही उविध सुल्ट सांगत नाहीत की जे आढळत आहेत तरी जे उलट कुठं मीडियावरती दिसले जातं त्यांना सरेंडर करताना कराडला ते डॉक्टर काय काय वाय बसे असतील पैसे ट्रान्सफर करतात काटक ह्याला कर ह्यांना जी दादागिरी त्या बाळाची तांदळ्यांनी केली होती ते वारंवार सांगतात कुठं ह्याला कागदार घेतलं का तपासाला बोलवलं हा संशय येतो आणि कुठं तरी मग अडचण परत या तपासामध्ये येऊ नये कारण का ही सर्व मंडळी पैशाने खूप दानशूर म्हणजे दानशूरपेक्षा पैशाने चांगले मग कुठं ना कुठं कसा तपास थांबवता येईल ह्यांचा प्रयत्न होईल त्यांना ह्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे अटक झाली पाहिजे पोलिसांचा तपायसा जर तुम्हाला जीवन तापला तर चोवीस तासामध्ये प्रकरण आली तो का का एक तो जो माणूस नसेलच तो काय सापडतो हा मूळ विषय ह्याच्यातला म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खालीवर होऊ नाही हे काही मोबाईल सापडले नाही की अनेक अजून काही विषय असतील आणि ह्या सगळे तिन्ही जणांचं बोलणं हे सगळं बघितलं आहे लोकांनी त्याच्यामुळे त्याला गुन्ह्यात घेतलं पाहिजे अटक झाली पाहिजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का जो आरोपी फरार आहे तो त्याचा काही घात आणि त्याचा मृत्यू झाला किंवा त्याचा मृत्यू करण्यात आला असं काही म्हणायचं तुम्हाला आत्ताच बोलत सांगितलं जो माणूस जिवंत आहे तो मी ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो काहीतरी त्याच्या जीवाला झाला असतो फार राजेश्वर चव्हाणांनी असं एक उत्तर केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जसं तसं उत्तर दिलं बघा आणि ह्याच्यामध्ये तुला की कुठून जाऊ शकतो तपाशाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जी तेल कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती लोकप्रतिनिधी निघून तुम्ही आरोप करा पण आम्ही सातत्याने सांगतो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला की सर्व पक्षाचे आमदार बोलले मग तिथं काय राजकारण दिस म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने तर बोललेत की सगळ्यांनी माहिती घेतली असेल ना एखाद्या जी सभागृह गेल्यानंतर सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वास आहे त्या विषयावरती मांडतो या देशमुख कुटुंबाला प्रत्येक वेळेस न्याय मागण्यासाठी किंवा न्याय मिळवण्यासाठी आंदोलन आणि हीच वस्तुस्थिती आहे हीच वस्तुस्थिती आहे काही लोकांमुळंच काही लोकांमुळं हा सगळा विषय पुढे येतो अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोक हो विश्वास घेईल आणि पूर्ण काम करू आता त्या एक कठोर आंदोलन आज देशमुख कुटुंबीय सहभागी झाले सावकरी सोबत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील देखील त्यांच्या होऊन केवळ सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले त्या पार्श्वभूमीवरती आपण बैठकी कुठल्या सरकारकडे प्रशासनाकडे सर्वजणच मागणी करतो कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण मागणी करणार आहोत आणि या संदर्भात मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहोत आणि अजितदादांना सुद्धा या संदर्भात भेटणार आहोत की जो काही विषय चालू एकदा परत आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की जे कोणी गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कारवाई या संदर्भात आम्ही निश्चितपणे त्यांना परत एकदा बोलणार त्या पद्धतीने हॉस्पिटलमध्ये व्ही आय ट्रीटमेंट दिली तर त्याच पद्धतीने जेलमध्ये सुद्धा व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप आहे नंतर त्याकडे कसं बघताय आणि काही ना काही त्यांच्याकडे असणार की ज्या परिस्थिती ज्या आम्हाला जे कानावर तो आम्ही तुम्हाला बोलतो पण त्या कुटुंबावरती अन्याय झाला आणि अन्याय झाल्यामध्ये काही प्रशासनातल्या लोकांना त्यांनाही आम्ही चर्चा केल्यानंतर ही गोष्ट झाली चुकीची झाली कुठून तरी कुठंतरी त्यांना कळतं आहे आणि सत्य कधी मांडतं जेलमध्ये गॅपिटल जाते असं तुम्हाला वाटतंय का नाही तर कसं बघतील ते सरेंडर करणारा करता वेळेस पहिल्यांदा आपण बघितले चांगल्या गाडी मध्ये येतो तो, तो सरेंडर होतो वाल्मिक कराड सरेंडर झाल्यानंतर आपण कधी अटक झाल्यानंतर आपले गळ्यातले दोरे हातातले दोरे सगळे काढून आपण हे तर मीडियाने बघितले दाखवले बरोबर एक नाही होऊ शकतो नाही कुठं तरी व्हीआयपी ट्रीटमेंट चालूच आहे बघा परत काय आहे सहा ते चौदा प्रशासन तेव्हा म्हणत त्यांनी तिथं काही चुक्या केल्या आहेत आणि ग्रह विभाग वरती माहिती घेत असताना खालून त्यांना माहिती जाते का हा मूळ भाग आहे मग जेव्हा वस्तुस्थिती मीडियामार्फत किंवा आपल्या सर्वांमार्फत जेव्हा हे सर्वजण बसतात किंवा बोलतात त्याच्यामध्ये दखल घेतल्या जातात ही वस्तुस्थिती जेनी गाडीमध्ये सोडलं तो शिवलिंग मोराळे तिसरा ज्यांनी यांच्या कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या त्या बाजूला आतमध्ये तांदळे यांना अटक करत नाही हा विषय तुम्ही मध्ये भेट घेतली तेव्हा हे विषय त्यांच्या कानावर घातले होते का मी जेव्हा जेव्हा पण दादांना भेटलो हा विषय त्यांच्या कानावर आणि त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं की ही चुकीची गोष्ट झालेली आहे आणि जे कोणी गुन्हेगार ह्याच्यात असते जे कोणी त्याच्यावरती कारवाई होते पण तुम्ही सांगून देखील काही होत नाही काही काही तपासामध्ये काही गोष्टी पुढे येतात आता आम्ही विरोधी वाकावर म्हणल्यावर विरोधीच बोललं पाहिजे पण कुठं पाहिल्यापासून तुला सांगतोय की एकदा सभागृहामध्ये या सरकारने दखल घेतल्यानंतर काही बदल दिसतात त्याच्यात पण जे काही चुक्या आधी झाले किंवा था। जे काही तपासामध्ये आम्हाला निदर्शन येतं त्यांच्या कुटुंबाला येतं ती वस्तुस्थिती तर मांडली पाहिजे <laughs> परत दोन तारखेपासून दुसरं अधिवेशन सुरू व्हायला लागलं आहे मागच्या अधिवेशनामध्ये तुम्ही हा सगळा मुद्दा विचारला होता त्यामुळे वार्ता सुटली होती आता दुसरं अधिवेशन यायला लागलं तरी या प्रकरणात पूर्ण न्याय मिळालेला नाही म्हणजे अधिवेशनामध्ये हे सगळे प्रसाद उमटले हो आता गावकऱ्यांची या सर्व परिसरांच्या लोकांच्या ज्या काही मागण्या असतील ही त्यांच्या कुटुंबा ज्या ज्या असतील ज्या काय आहेत जे काय त्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न तर आम्हाला सभागृहात मांडावंच लागतं No, no,、嗯嗯嗯